नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग 1 चं दुसरं प्रकरण वर्ग समीकरणे आणि वर्ग समीकरणामधला सराव संच 2.3 वर आज आपली चर्चा होणार आहे. बघा मित्रांनो, सराव संच 2.3 मध्ये काय करायचंय, वर्ग समीकरण पूर्ण वर्ग पद्धतीने कशी सोडवायची ते आपल्याला बघायचंय. तर त्याचबरोबर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 2.2 मध्ये वर्ग समीकरण अवयव पद्धतीने कशी सोडवायची ते बघितलं. आज आपण पूर्ण वर्ग पद्धतीवर चर्चा करूयात. पटकन जाऊयात पुढं. पण जे विद्यार्थी इंग्लिश मिडियमला आहेत किंवा सेमी इंग्लिशला आहेत त्यांनी लक्षात घ्या, तुम्हाला ही व्हिडिओ इंग्लिशमधून बघायची असेल तर टेन्शन घेऊ नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये पहिलं जे चॅप्टर आहे linear equation in two variable आणि दुसरं क्वाड्रॅटिक इक्वेशन यामधल्या प्रॅक्टिस सेटच्या लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिल्यात इंग्लिशमधून, आणि मराठीमधून सुद्धा पहिल्या प्रकरणाच्या लिंक तुमच्यासोबत शेअर केल्यात, तुम्ही त्या बघू शकताय. तर जाऊयात पुढे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिलं गणित या ठिकाणी बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नसेल केला झटक्यान चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबून टाका. बघा, एक्स वर्ग अधिक एक्स वजा 20 हे समीकरण आपल्याला कसं सोडवायचंय, पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवायचंय. टेन्शन लेने का नहीं भाई, देने का नहीं, मैं बताता हूं. पहिली स्टेप, पायऱ्या लक्षात ठेवायचा, एक एक पायरी महत्वाची आहे, गणितामध्ये पायरी महत्वाची असते. पहिली पायरी वजा 20 ला म्हणायचं भाऊ पलीकडे जा. एक्स वर्ग अधिक एक्स ही दोन चल आहेत, हा अचल आहे, त्याला म्हणायचं भाऊ तो अचल आहे, थोडासा चल हो, तर चल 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 मेरे हाथी, पलीकडे हो मेरे साथी. एक्स वर्ग अधिक एक्स वजा 20 पलीकडे गेला, अधिक 20 झालं भाई. पहिली पायरी एक नंबर, जगात भारी. ओके, तर या ठिकाणी पहिली पायरी लक्षात आली. ही पायरी जर तुम्हाला आली नाही तर मी तुम्हाला साष्टांग नमस्कार घालेन बाबा. एवढं आलं नाही तर मग तुम्हाला काय आलं? एकदम सिंपल साधी गोष्ट आहे. काय केलं, 20ला उचलला आणि पलीकडे घेतला, ये बाबा पलीकडे तू, वजा 20 आहे तिकडे गेला अधिक, कारण इकडे एक्स एक्स वाले इकडे विदाऊट एक्स वाले, हा की नाही? नाही तर हे दोघ जण ह्याला म्हणतील मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मग याला त्याच्या पलीकडच्या अंगणात पाठवून द्या. आता त्याच्यानंतरची पुढची पायरी म्हणजे तिसरे पद काढायचं. काय काढायचं बाबा? तिसरे पद, तिसरे पद, तिसरे पद हे काढायचं. एक सूत्र लक्षात घ्या, 1/2 गुणिले एक्स चा सहगुणक, सहगुणक, एक्स चा सहगुणक आणि त्याचा केला वर्ग. सहगुणक म्हणजे काय? एक्स चा सहगुणक म्हणजे एक्सच्या शेजारी असलेली संख्या. आता भाऊ एक्सच्या शेजारी कोण आहे? सर एक्सच्या बाजूला तर कुणी पण नाही, आता काय करायचं? आता टेन्शन वाढलं ना भाऊ, कोणीच नाही, मग काय लिहायचं? मग लक्षात घ्या, जिसका कोई नहीं होता उसका एक होता है, जिसका कोई नहीं होता उसका एक होता है. मग एक्सच्या बाजूला काय नाही म्हणजे एक असतो. मग इथं लिहायचं 1/2 गुणिले एक्सचा सहगुणक 1, त्याचा केला वर्ग, 1/2 गुणिले 1, 1/2, त्याचा केला वर्ग, 1/2 चा वर्ग, एकाचा वर्ग 1, दोनाचा वर्ग 4, झाला विषय संपला. पहिली पायरी 20ला घेतलं पलीकडं, दुसरी पायरी तिसरं पद काढलं. आता तिसरी पायरी, हे जे तिसरे पद आहे हे दोन्ही बाजूत मिळवायचं. एक्स वर्ग अधिक एक्स बरोबर 20 जे आहेत या दोन बाजू आहेत, ही एक बाजू ही एक बाजू, या दोन्ही बाजूमध्ये 1/4 ला मिळवायचं. मग इथं लिहायचं समीकरणाच्या दोन्ही बाजूत 1/4 मिळवू, 1/4 मिळवू. मी शॉर्टकट मध्ये लिहिलं, तुम्ही पूर्ण वाक्यात लिहा. समी सदोबाच्या, हा सदोबा लिहिलं, समीकरणाच्या दोन्ही बाजूत लिहा. मग आता लिहायचं एक्स वर्ग अधिक एक्स अधिक 1/4 बरोबर ए, आणि पुढे आहे 20 अधिक 1/4 बरोबर. आता इथं दोन गोष्टी आहेत, हे तिघ जण इना मीना डिका आणि ह्या दोघी जणी, हे दोघ जण म्हणजे काय बाबा सीता गीता समजा, यांचा विचार करायचा. या तिघांना एका कंसात घ्यायचं, एका ब्रॅकेटमध्ये घ्यायचं. कशात घ्यायचं? एका ब्रॅकेटमध्ये, एका कंसामध्ये घ्यायचं, गाळ्यात घ्यायचं. म्हणजे याचं वर्गमूळ काढायचं. कसं? पहिल्याचं वर्गमूळ, मधल्याचं चिन्ह, शेवटच्याचं वर्गमूळ. लक्षात घ्यायचं काय? पहिल्याचं वर्गमूळ, मधल्याचं चिन्ह, शेवटच्याचं वर्गमूळ. पहिल्याचं वर्गमूळ एक्स वर्गाचं वर्गमूळ एक्स, मधल्याचं चिन्ह एक्सच्या बाजूला आहे अधिक, शेवटच्याचं वर्गमूळ 1/4चं वर्गमूळ, एकाचं वर्गमूळ एक, चाराचं दोन, त्याचा केला वर्ग बरोबर. याचं कॅल्क्युलेशन करा, 20 अधिक 1/4 बरोबर. 20च्या खाली काय नाही म्हणजे बाबा 1 असतं, तिरकोस गुणाकार, 20 चौक 80 अधिक 1 1 1 भागिले 4 1 4, 80 आणि 1 81 भागिले 4, किती आलं बाबा? 81 भागिले 4 झाला. आता दोन्ही बाजूंची काय करू? वर्गमूळ काढू. 81 भागिले 4 लिहिलं. आता दोन्ही बाजूंचे आपल्याला या ठिकाणी काय करायचे? वर्गमूळ काढायचे. मग आता दोन्ही बाजूंचे आपण काय करू? वर्गमूळ एकदाची काढून टाकू. चला मग इथं एक्स अधिक 1 चा वर्ग आहे, त्याचं वर्गमूळ काढलं एक्स अधिक 1/2 वर्गमूळ काढलं बरोबर, अधिक वजा 81 छेद 4चं वर्गमूळ, 81चं वर्गमूळ 9, 4चं वर्गमूळ 2, दोन्ही बाजूंची वर्गमूळ काढली तर कंसात लिहायचं दोन्ही बाजूंची वर्गमूळ काढू. आता उत्तर येणार 2, इथं अधिक वजा आलं म्हणजे 2 उत्तर आले बरोबर. मग एका बाजूला काय लिहायचं? एक्स अधिक 1/2 अधिक 9/2 लिहा, अधिक नाही बरोबर, बरोबर या ठिकाणी अधिक 9/2 बरोबर अधिक 9/2 किंवा एक्स अधिक 1/2 बरोबर वजा 9/2, दोन उत्तर, एका ठिकाणी अधिक 9/2 एका ठिकाणी वजा 9/2. आता एक्स ची किंमत काढायची, एक्स ला म्हणायचं भाऊ इथंच थांब, 9/2 आपल्या जागेवर 1/2 अधिक आहे, पलीकडे गेले वजा 1/2 बरोबर. 2 दोन वेळा आहे, एकदाच लिहा, 9 वजा 1, 9तून 1 गेलं 8/2, बे के बे, बे चौक 8, एक्स बरोबर किती आलं बाबा? 4 आलं बरोबर. पलीकडे बघा एक्स आपल्या जाग्यावर वजा 9/2 आपल्या जागेवर अधिक 1/2, पलीकडे गेले वजा 1/2 झाले बरोबर. आता ह्या दोनाला म्हणायचं भावा तू एकदाच आता इथं वजा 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 9 वजा 1 वजा 9 वजा 1. आता वजा वजा दोन संख्यांना समान चिन्ह आहे, कशी चिन्ह आहे? समान, तर त्यांची होणार बेरीज. 9 आणि 1 10, वजा 10 भागिले 2. आता बे के बे, बे पंचे 10 म्हणजे वजा 5, म्हणजे एक्स बरोबर अधिक 4 किंवा एक्स बरोबर वजा 5 अशी दोन उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळतील. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, पायऱ्या काय काय. पहिली पायरी काय केली बाबा, लक्षात घ्या. ही पहिली पायरी आपली काय होती की 20ला पलीकडे नेलं, ही पहिली पायरी. दुसरी पायरी याच्यामध्ये तुम्ही काय म्हणू शकता की बाबा ही दुसरी पायरी काय बाबा, तिसरं पद काढायचं. तिसरी पायरी आपल्याकडे काय असणार, ही तिसरी पायरी ज्याच्यामध्ये आपण काय केलं, हे 1/4 सगळीकडे मिळवलं. 1/4 मिळवल्यानंतर ह्या चौथ्या पायरीमध्ये काय केलं आपण, याचं वर्गमूळ काढलं, याला गाळ्यामध्ये घेतलं, कसं, पहिल्याचं वर्गमूळ, मधल्याचं चिन्ह, तिसऱ्याचं वर्गमूळ, बरोबर यांची बेरीज केली. आणि त्याच्यानंतर पाचव्या पायरीमध्ये काय केलं, वर्गमूळ काढले, वर्गमूळ काढले. आणि ही सहावी पायरी जी आहे त्याच्यामध्ये वर्गमूळ काढल्यानंतर आपण बाबा 9/2 दोन ठिकाणी लिहिले, एका ठिकाणी अधिक 9/2, एका ठिकाणी वजा 9/2, आणि कॅल्क्युलेशन करून आपलं उत्तर आलेलं आहे. तर या पायऱ्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. मी थोडा बाजूला होतो, तुम्हाला याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी वर्ग समीकरणे पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवू शकताय. ठीक आहे, तर या ठिकाणी लक्षात घ्या, ही एक पद्धत आहे आणि आणखी दुसरी जी पद्धत आहे तिच्यामध्ये सुद्धा मी त्या त्या पद्धतीने सुद्धा मी वर्ग समीकरणे पूर्ण वर्ग पद्धतीने सोडून दाखवलेली आहे. ओके, तर बघा, हा, तर या ठिकाणी पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. बघा, गणित भाग 1 आणि गणित भाग 2 जर तुम्हाला अवघड जात असेल आणि गणितामध्ये जर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क जर का मिळवायचे असतील तर त्यासाठी मित्रांनो एक स्पेशल कोर्स आपण बनवला. आपला ऑनलाईन क्लास चालू आहे आपल्या ॲपवरती आणि त्या ऑनलाईन क्लास सोबत एक स्पेशल कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये काय आहे तर आतापर्यंत गणित भाग 1 आणि 2च्या बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या गणितांवर चर्चा केलेली आहे. प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ तुम्हाला त्या कोर्समध्ये बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर आपल्या ॲपवर तुम्हाला आठवड्यातून 3 दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, 3 दिवस लाईव्ह मी येणार आणि लाईव्ह शिकवणार आपल्या ॲपवरती. आणि त्या ॲपवरती हा जो कोर्स आहे, हा जो आपला क्लास आहे तो तुम्ही लावू शकताय फक्त 49 रुपयामध्ये. किती? फक्त 49 रुपये प्रति महिना. प्रत्येक महिन्याला फक्त तुम्हाला 49 रुपये ऑनलाईन पेमेंट करावं लागेल आणि 49 रुपयामध्ये तुम्हाला ॲपवरती तुम्हाला हा कोर्स तुम्हाला बघता येईल, लाईव्ह लेक्चर बघता येईल आणि ऑफलाईन कोर्स सुद्धा तुम्हाला बघता येईल फक्त 49 रुपयामध्ये. तर आपल्या ॲपचं नाव Creative Math Marathi आहे, जे आपल्या चॅनलचं नाव आहे तेच आपल्या ॲपचं नाव आहे, Creative Math Marathi. तर या ॲपवरती जाऊन तुम्ही आपला हा जो कोर्स आहे तो परचेस करू शकता. तर एकदम कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला मिळेल, 49 रुपयात काहीच मिळत नाही, परंतु हा कोर्स तुम्हाला बघायला मिळणार. ठीक आहे, तर आता आपण पुढचं गणित बघूयात. पुढचं एक्झाम्पल बघा या ठिकाणी. पुढचं गणित बघत असताना आपण हे नको, कारण बघा इथं एक्स वर्गाच्या बाजूला काही एक्स काहीच नाहीये, म्हणजे 1 असतो, लक्षात घ्या. तर आता हे दुसरं गणित ठीक आहे, बघू आपण हेच गणित. तर याच्यामध्ये कसं करणार आपण की एक्स वर्ग अधिक 2x वजा 5, तर पहिलं वजा 5 ला पलीकडे न्यायचं. पहिली पायरी काय बाबा, एक्स वर्ग अधिक 2x वजा 5 पलीकडे गेले अधिक 5.
पहिली पायरी. त्याच्यानंतर मला काय करायचं? तिसरे पद काढायचे. तिसरे पद, हा तिसरे पद काढण्यासाठी 1/2 गुणिले x चा सहगुणक, x च्या शेजारी कोण आहे? इथं 2 आहे, मग दोनाचा वर्ग. आता 2 2 कट झाले, 2 2 गेले, काय राहिलं बाबा? एकाचा वर्ग. एकाचा वर्ग किती बाबा? 1 आला. आपलं समीकरण आहे x वर्ग अधिक 2x बरोबर 5. आता समीकरणाच्या दोन्ही बाजूमध्ये कोणाला मिळवायचं? एकाला मिळवायचं. हा जो 1 दिसतोय त्याला मिळवायचं. x वर्ग अधिक 2x अधिक 1 बरोबर 5 अधिक 1. दोन्ही बाजूला 1 मिळवलं. दोन्ही बाजूला 1 मिळवल्यानंतर आपल्याला काय करायचं? याचं वर्गमूळ आणि याचं वर्गमूळ काढायचं. त्यासाठी काय लिहायचं? पहिल्याचं वर्गमूळ, मधल्याचं चिन्ह, शेवटच्याचं वर्गमूळ. पहिल्याचं वर्गमूळ x, मधल्याचं चिन्ह अधिक, शेवटच्याचं वर्गमूळ 1, त्याचा केला वर्ग, बरोबर बरोबर 5 आणि 1 6. आता दोघांची वर्गमूळ काढा. याचं वर्गमूळ काढलं x अधिक 1, वर्ग गेला, आणि 6चं वर्गमूळ अधिक वजा वर्गमुळात 6 येईल. ओके, आता आपण काय करू? दोन उत्तर काढू. X अधिक 1 बरोबर x अधिक 1 बरोबर वर्गमुळात 6 अधिक मध्ये, किंवा x अधिक 1 बरोबर वर्गमुळात 6 वजामध्ये. ओके, आता आपल्याला x ची किंमत काढायची. x ला इथंच लिहायचं, वर्गमुळात 6 आपल्या जागेवर, हा अधिक 1 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला वजा 1, म्हणजे x ची किंमत आली वर्गमुळात 6 वजा 1. x बरोबर या ठिकाणी वजा वर्गमुळात 6 आपल्या जागेवर अधिक 1 पलीकडे गेले वजा 1, म्हणजे आपल्याकडे हे उत्तर आलं. तर अशी दोन उत्तरं या ठिकाणी मित्रांनो आपल्याला x ची मिळू शकतात. तर एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करा. आजच्या चर्चेत आपण इथंच थांबूयात, पण लक्षात घ्या तुम्हाला ही पद्धत समजली पाहिजे. आता तुम्हाला हा सराव संच जर संपूर्ण बघायचा असेल, या सराव संचातली प्रत्येक गणितं बघायची असेल, थोडीशी वेगळी मेथड वापरून मी ती गणितं सोडवलेली आहे, सगळी गणितं सोडवलेत. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी 2.3 ची जी लिंक दिली त्या लिंकवर जर क्लिक केलं तर तुम्हाला हे या सराव संचातली सगळी गणितं त्या लिंकवरती बघायला मिळतील. ओके, तर आताच्या चर्चेत इथेच थांबूयात. तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मधल्या लिंकवर क्लिक करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी गणित भाग 1चं पहिलं प्रकरण, पहिल्या प्रकरणाच्या सगळ्या सराव संचाच्या लिंक दिल्यात, त्याचबरोबर आणि त्याच्यामध्ये सगळी गणितं आहेत, आणि दुसऱ्या प्रकरणाच्या 2.1, 2.2 आणि 2.3च्या लिंक दिलेल्या आहेत, त्याच्यावर पण संपूर्ण गणितं आहेत. त्याचबरोबर पहिलं प्रकरण जे आहे गणित भाग 2चं समरूपता, त्याच्या सुद्धा लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये बरंच काही आहे, तर ते बघा. तर चर्चेत इथेच थांबवत आजच्या. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.